यंदाची आषाढी एकादशी 6 जुलै रोजी आहे. आषाढी वारीसाठी पंढरीत दाखल होणाऱ्या मानाच्या 10 पालख्यांसमवेत असणाऱ्या प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. शासनाच्या या निर्णयाचा लाभ सुमारे 1109 दिंड्यांना होणार असून त्यासाठी 2 कोटी 21 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.
दरवर्षीच्या आषाढी वारीत मानाच्या 10 पालख्यांचा समावेश असतो. महाराष्ट्राच्या विविध भागातून या पालख्यांचं प्रयाण होतं. त्यामध्ये संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, सोपानदेव, संत निवृत्तीनाथ, मुक्ताई, नामदेव, एकनाथ, संत गोरा कुंभार, चोखामेळा, शेख महमद महाराज यांचा समावेश आहे. या पालख्यांसमवेत मानाच्या दिंड्याही सहभागी होतात. त्यांची संख्या 1109 इतकी आहे. प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय शासनानं यंदाही जाहीर केलाय. त्यासाठी 2,21,80,000 रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. दरम्यान मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाच्या वतीनं वारकऱ्यांसाठी चरण सेवा हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. त्यातून सर्व वारकऱ्यांना मोफत आरोग्य सेवा पुरवली जाईल. तर वारी निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी 6,000 पोलीस आणि 3,000पेक्षा अधिक होमगार्ड जवानांचा बंदोबस्त असेल.